चेअरमॅन भावी आमदार अनिलदादा सावंत व लोकप्रिय नगरसेवक प्रताप अण्णा गंगेकर यांच्या शुभहस्ते प्रभाग क्रमांक 3 मधील विविध विकास कामांचा शुभारंभ. प्रभाग क्रमांक 3 मधील संपूर्ण विकास कामे पूर्ण झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही, नगरसेवक अक्षय भाऊ गंगेकर. आम्ही आज पंढरपूर नगरपालिकेसाठी अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले असताना सदैव समाजातील गोरगरीब कष्टकरी जनतेचे कटिबद्ध असणारे व सातत्याने सर्वसामान्यांचे संपर्क असणारे कर्तव्यदक्ष असे अक्षय गंगेकर हे सर्वसामान्य जनतेसाठी देवदूत म्हणून आले असून त्यांनी प्रभाग क्रमांक 3 मधील भुयाचा मारुती मंदिर ते माढव खडकी देवी मंदिरापर्यंत कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन करताना भैरवनाथ साखर कारखान्याचे चेअरमॅन भावी आमदार माननीय श्री अनिलदादा सावंत, लोकप्रिय नगरसेवक माननीय श्री प्रताप अण्णा गंगेकर, काँग्रेस I Solapur जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री नागेशभाऊ गंगेकर, नगरसेवक श्री शंकर काका पवार, श्री संगम मेंबर कंकणवार, समाजसेवक श्री संजय बाबा ननवरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित नगरसेवक श्री अक्षय गंगेकर, युवा नेते अभिषेक गंगेकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सूरज गंगेकर, युवा नेते विवेक गंगेकर, आरिफ खान, दिनेश गंगेकर, अनु वाडेकर, राजू घोडके, विनोद उपळकर, ओंकार वाघमारे, पिंटू दिवेकर, सूरज राजपूत, अजय भोसले, राहुल मेहत्रे, किशोर वाडेकर, राहुल भिंगारे, राकेश गंगेकर, महेश कोरके, गंगेश नरेश गंगेकर, नरेश पिंगळे, रोहन कुंदुरकर, विवेक टमटम, टिपू शेख, अवेज भडाळे, गणेश सोमवंशी, प्रशांत पिसाळ, सोनू पेटकर, अजित फाळके, रॉक कुंदूर, जमीर मुजावर, असीम खान, हैदर नाडेवाले, भाऊ पवळ, औदुंबर ननवरे, सुरेंद्र बैरागी, गणेश शिंदे, यश पिंपळे व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा विकास निधी खेचून आणण्यासाठी कर्तव्यदक्ष नगरसेविका सौ राजश्रीताई प्रताप गंगेकर व विद्यमान नगरसेवक श्री अक्षय प्रताप गंगेकर यांनी वेळोवेळी प्रयत्न करून हा विकास निधी खेचून आणला. गेले 20 ते 25 वर्ष झाले हा रस्ता झालेला नव्हता, परंतु आता या रस्त्याचं काम सुरू झालंय. प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांचा रस्त्याचा मोठा प्रश्न सुटला, त्यामुळे नागरिकांमधून कौतुक व समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.